हे उडी पडेल बा जेव्हा.
म्हणून मला काम करायचं आहे. महाराष्ट्रात मला 2000 सेंटर्स निर्माण करायचे आहेत आणि तुमच्याबरोबर मी कुठेही असेल आणि तुमचे काही प्रश्न, मी व्हॉट्सअप वापरत नाही, मेलवर जे प्रश्न येतील त्याची उत्तरं दिली जातील. तुमच्याही गावामध्ये बापू आणि अण्णा, तुम्हाला जर वाटत असेल तर हे सेंटर बसायला जागा असेल, ज्यांना मांडी घालून बसता येते त्यांना खुर्च्या आहे. जातेगावमध्ये हे जातं ज्ञानोबा तुकोबा.
सुंदरबाई पवार गौरव पुरस्कार 2024 भव्य वितरण सोहळा आज आपण या ठिकाणी. सर्वांना विनंती आहे, कृपया कोणीही जागा सोडू नका. वाघ सोपानराव भाकरे, पराग कारखान्याचे चेअरमन यशवंतकर, सभापती सविताताई पराड, सुभाष उमाप, संतोष राजेंद्रजी नरवडे यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यावं.
त्यांच्या समवेत आमदार बापूसाहेब पठारे, माजी आमदार कारखान्याचे चेअरमन बाळासाहेबजी बेंडे, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित माऊलीआबा कटके या
श्रीफळ सन्मानपत्र. DRT district research यांची संस्थेचे अध्यक्ष श्री राजीव फराटे पाटील यांचा पवार स्मृती गौरव विशेष ग्रामविकास पुरस्कार 2024 हा होतं. तिथे ऊसाचं उत्पन्न घेऊ लागलो. स्वतःच्या खिशातनं 1 कोटी रुपये खर्च करून ती नेमणूक. यानंतर श्री दीप्या पुढील सन्मान वितरित करण्यासाठी मंचाच्या अग्रभागी यावं आणि साठी मंचावरती यायचं. काळात गोरगरिबांना अन्न बोरुडे बोर्डे यांना विनंती, महिला अध्यक्ष आपण आहेत, तसेच पुणे जिल्हा विकास मंचाचे खजिनदार म्हणून कार्यरत आहे. आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी सादर केलेले आहे. आदर्श या ठिकाणी प्रथमतः आपल्या बहिणीच्या असणाऱ्या
आजचा दिवस म्हणजे आमच्या मनामध्ये निश्चितपणानं आमच्या बहिणीच्या विषयीची भावना दृढ होते. ज्या बहिणीनं आम्हाला आईचं प्रेम दिलं ती बहीण आमच्यामध्ये नाही आहेत. खऱ्या अर्थानं आज त्यांच्याच वयाची माझी मावशी बहिणीचा दसक्रिया मुळशीमध्ये होता आणि तो करून या ठिकाणी दोन बहिणीच्या सासऱ्यांचं आजच वर्षश्राद्ध होतं आणि दुसरे एक दोन कार्यक्रम मान्यवरांचं.
सगळ्या भावना या ठिकाणी दसक्रिया विधीच्या निमित्तानं आपण साऱ्या मंडळींनी व्यक्त केलेली आहे. आजचा दिवस हा श्रद्धांजलीचा दिवस नसणार आहे. निश्चित त्यांच्या विचाराचा, मातोश्रीच्या विचाराचा वारसा भविष्यकाळामध्ये आपण साऱ्यांनी पुढं न्यावा अशा पद्धतीची भावना आजच्या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं बरेचसे मान्यवर बोलणारे आहेत, साहेबांना कार्यक्रम जास्त आहेत आणि म्हणून कार्यक्रम थोडासा आपण उरकता घेतोय. आपल्या सगळ्यांचे सामुदायिक या ठिकाणी आभार मानतो आणि साहेब या ठिकाणी आमदार झाल्यानंतर प्रथमच गावामध्ये आलेले आहेत. आदरणीय वळसे पाटील साहेबांचा सत्कार नवनिर्वाचित संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कांतीलालजी उमाप साहेब यांना विनंती करतो, संस्थेच्या वतीनं, शिक्षण संस्थेच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करावा, या सर्व मान्यवरांचा सन्मान करावा. व्यक्त केलेली की आपलं सेंटर या गावामध्ये सुरू करायचं तर निश्चितरित्या आमचं गाव, आमची शिक्षण संस्था हे सेंटर या गावामध्ये सुरू करील अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. आणि यानंतर आदरणीय आपले
मातोश्री सुंदराबाई पवार गौरव पुरस्कार सोहळा या सोहळ्यात आयोजित केलेल्या या भक्तिमय कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्रातले एक विद्वान, उच्च विद्या विभूषित, इंजिनिअरिंगच्या साईडला शिक्षण घेऊन सर्व्हिस करत असताना ती सर्व्हिस सोडून त्यांनी अध्यात्माचा मार्ग स्वीकारला असे माननीय पंकज महाराज, माननीय गावडे साहेब, व्यासपीठावरील पवार आणि बापूसाहेब पठारे, पवार आणि पठारे या दोन्ही कुटुंबातील सर्व आप्तेष्ट नातेवाईक, हितचिंतक, बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीलाच मी मातोश्रींना अभिवादन करतो. आपल्याला भविष्यकालाच्या वाटचालीसाठी स्फूर्तिदायक राहावी अशा प्रकारची प्रार्थना मी या ठिकाणी करतो.
आताच इथं उल्लेख झाला की पुन्हा एकदा मी आठव्यांदा आमदार झालो म्हणून तुम्ही सत्कार केला. मी सर्व मतदार, नागरिक, शेतकरी बंधू, तरुण, महिला सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, कारण निवडणुकीच्या आधीच सांगितलं होतं आता या 5 वर्षामध्ये मला जास्तीत जास्त पाण्याच्या प्रश्नावर काम करायचं आहे आणि ठरवलं तर होतंय. रवी आहे का गेला? करंज केले असंच धामणी हे एक दुष्काळी गाव, त्या गावाला शेतकरी एकत्र आले, पाणी पुरवठा संस्था स्थापन केली आणि नदीवरून पाईपलाईन करून आणली. 25-30 वर्ष पाणी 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 करत होते. आता शेवटी सरकारच्या दरबारी प्रश्न हलत नाही, तर आम्हीच आमचा स्वतःचा उद्धार करू ही भूमिका धामणीच्या लोकांनी घेतली आणि आज तिथं जवळजवळ 600 एकर क्षेत्र पाण्याखाली आलं. याचं कारण पंकज महाराजांनी सांगितलं की आपल्या प्रवासाची दिशा स्पष्ट असली पाहिजे. आपण कुठल्या दिशेने प्रवास करणार आहे, आपण काय करणार आहे, हे जरी आपण बोलून जरी नाही दाखवलो तरी आपल्या मनामध्ये त्याची स्पष्टता असणं गरजेचं आहे. आणि मग सगळ्या वर्गासाठी, वेगवेगळ्या वर्गासाठी आपल्याला काम करणं आवश्यक आहे आणि ते काम प्रकाश बापू, अण्णा, ताई, सुभाषराव, आमचे उमाप साहेब आणि हे सगळेच लोक सार्वजनिक जीवनामध्ये सातत्यानं काम करत राहतात आणि भविष्यात सुद्धा आपल्याला असंच काम करायचं आहे.
आणि ते काम करण्यासाठी झाली लोकसभेची निवडणूक झाली, काय निकाल लागला तुम्ही पाहिला. विधानसभेची निवडणूक झाली, काय निकाल लागला तुम्ही पाहिला. आता भविष्यामध्ये 4-6 महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील. त्यावेळेला अनेक कार्यकर्ते इच्छुक असतील, अनेक कार्यकर्ते पाठिंबा देतील आणि त्याच्यामधून सक्षम माणूस आपल्याला पाठवून आपल्या भागाची डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा. जास्त बोलत नाही मी, पुढं आणखी 2-3 कार्यक्रम आहेत. पण हे पवार कुटुंब आणि पठारे कुटुंब ही दोन्ही कुटुंब वर्षानुवर्ष आमचे पंढरी अण्णा त्यांनी कुस्तीला जो राजाश्रय दिलेला आहे, दरवेळेला कुस्त्यांचं मैदान भरवायचं आणि पैलवान लोकांना एक प्रकारची त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आणि हे ते आजपर्यंत सतत करत आलेले आहेत. सदांना सुद्धा त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून मग दुधाचा व्यवसाय असेल, बांधकामाचा व्यवसाय असेल, त्याच्या माध्यमातून अनेक लोकांचं जीवन सुखी करण्यासाठी, म्हणजे परमेश्वराची भक्ती आपण करतोच, रामनाम घेतो आपण, हरिपाठ वाचतो आपण, सगळे धार्मिक ग्रंथ आपण वाचतो आणि सगळ्या देवादिकांना सुद्धा आशीर्वाद आपण मागायला जातो. पण त्याच्यामध्ये हे सगळं झाल्याच्या नंतर आपलं स्वतःचं आचरण कसं असतं, आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये कसं वागतो आणि ते पुढे घेऊन जातो की नाही, ही गोष्ट माझ्या दृष्टीने महत्त्वाची आहे.
आणि हे सगळं काम या सर्व कुटुंबियांनी केलेलं आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मातोश्रींना साष्टांग नमस्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.